मी सारंग घाडगे, चेअरमन, विकास सेवा सहकारी सोसायटी, टाकळी टे, तालुका माढा, जिल्हा सोलापूर. आता सध्या मीडिया आणि सोशल मीडियावरती माढा तालुक्यातील कुर्डू गावातील बेकायदेशीर मुरुम उपसा प्रकरण हे देशभरात गाजत आहे. तसेच आमचे नेते माननीय श्री खासदार धैर्यशील भैया मोहिते पाटील यांच्यावर बिनबुडाचे आरोप माढा तालुक्यातील गुंड प्रवृत्तीचे लोक करत आहेत. हे तेच लोक आहेत ज्यांनी माढ्याचे तहसीलदार साहेब यांच्यावर भर दिवसा जीवघेणे हल्ला केला. ते पाहून माढ्याचे बीड नव्हे तर बिहार झाले आहे. त्यांना एकच सांगणं आहे की तुमचे आका, त्यांचे पुतण्या यांनी टेंभुर्णी येथे विधानसभेच्या प्रचारार्थी सभा होती, त्या सभेमध्ये ज्योतिताई कुलकर्णी यांचे पाय धरून माफी मागितली. ती माफी कोणत्या गुन्ह्याची होती याचं आत्मचिंतन करावे. त्या आकांना एक सांगणं आहे की आत्मचिंतन करताना तुम्ही ही कोणत्या गुन्ह्याची माफी भर सभेत माढा तालुक्यातील जनतेसमोर तुम्ही कॅमेऱ्यासमोर जाऊन मागितली, त्याचा व्हिडिओ देखील प्रसारमाध्यमांकडे अवेलेबल आहे आणि आता सध्या पण अवेलेबल आहे. तर इथून पुढं खासदार साहेब यांच्यावर आरोप करताना, बिनबुडाचे आरोप करताना विचार करून आरोप करा, नसेल तर ह्याच्यावर कायदेशीर पद्धतीने कारवाई केली जाईल. आम्ही ह्याची काय न्यायालयात दाद मागू, कायद्याकडे ह्याची कायदा दाखवून देऊ आम्ही तुम्हाला. आणि खासदार साहेबांवर जे आरोप करता तुम्ही, त्या आरोपाविषयी तुमच्याकडे जर पुरावा असतील तर बोलण्यात पॉईंट आहे, आणि जर खासदार साहेबांविषयी तुमच्याकडे कोणतं पुरावा नाहीत तर तुम्ही मोकार कोणतीही चर्चा आणि आरोपीला करून त्यांची प्रतिमा मिलीन करण्याचा प्रयत्न करू नये. ते असं कधी होणार पण नाही. आणि प्रसारमाध्यमांना आकाविषयी आणि कोणती माहिती पाहिजे असेल तर माझ्याशी संपर्क साधावा. धन्यवाद.